माय माऊली नमस्कार. श्री खंडेराय आरती व भावार्थ अभिवाचन करत आहे. श्री खंडेराय आरती. जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर, नाना परीची रचना रचिली अपार, तयेस्थळी नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिवमार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जेजुरी पर्वताचा आकार शिवलिंगासारखा असून मृत्यूलोकातील दुसरे कैलास पर्वताचे शिखर होय. येथील निसर्गाची रचना नाना परीची असून तेथे विश्वाचा स्वामी शिवशंकर राहतो. सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेल्या मल्ल राक्षसांचा वध करणाऱ्या शंकरा, तुझे सामर्थ्य मोठे असल्यामुळे आम्ही तुझा जय जयकार करतो, जय जयकार करतो. मल्ली मल्ल दैत्य प्रबळ तो झाला, त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला. नाटोपी कोणास वरी मातला, देवगण गंधर्व कापती त्याला. मनी आणि मल्ल राक्षस प्रबळ झाल्यामुळे त्यांनी त्रिभुवनात अत्याचार सुरू केले. वर प्राप्त झाल्यामुळे ते उन्मत्त झाले. त्यांना कोणी अडवू शकत नव्हते. सर्व देव गंधर्व त्यांच्या भयामुळे थरथर कापू लागले. चंपा षष्टी दिवशी अवतार धरिसी, मणिमल्ल दैत्याचा संहार करीशी. चरणी पुष्टी कडंगे वर्मी स्थापिसी, अंतीवर देऊनी त्या मुक्ती ते दिसी. हे शिवा, चंपाषष्ठीचे दिवशी आपण जन्म घेऊन मणिमल्ल दैत्यांचा संहार केला. तलवारीच्या खुणा त्यांच्या पायावर, पाठीवर, अन्य मर्मस्थानी उठवून शेवटी वर देऊन मुक्ती दिलीस, वर देऊन मुक्ती दिलीस. मणिमल्ल दैत्य मर्दुनी मल्हारी, देवा संकट पडता राही जेजुरी. अर्धांगी म्हाळसा शोभे सुंदरी, देवा ठाव मागे दास नरहरी, देवा ठाव मागे दास नरहरी. मनी मल्ल राक्षसामुळे देवावर संकट आले असता त्या राक्षसांचा शिवाने संहार केल्यामुळे त्याला मल्हारी नाव मिळाले. तो जेजुरीला राहिला. त्याचे बरोबर असणारी अर्धांगी नामे म्हाळसा आपल्या सौंदर्यामुळे शोभून दिसते. हे शिवा, तुझा सेवक नरहरी तुझ्याजवळ जागा मिळावी अशी प्रार्थना करतो. तुझा सेवक नरहरी तुझ्याजवळ जागा मिळावी अशी प्रार्थना करतो. जय मल्हार जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.